सर्वांना नमस्कार. BLW news channel 4 वर्ष पूर्ण झालेली आहेत. एखाद्या क्षेत्रामध्ये चॅनल म्हणून 4 वर्ष पूर्ण करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. परंतु माननीय आदरणीय कर्णे सर आणि संचालिका शीतल मॅडम यांनी या चॅनल 4 वर्षामध्ये अत्यंत प्रगतीपर पोहोचवलेलं आहे. या चॅनलवर अत्यंत अभ्यासपूर्ण अशी माहिती आणि न्यूज या ठिकाणी प्रसारित केल्या जातात. महामानवांचे विचार असतील, शिक्षक कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, प्रासंगिक असतील, या सर्व माध्यमातून एक नवीन सेवा लोकांच्या माहितीसाठी ज्ञानाची साधना अत्यंत योग्य तऱ्हेनं या चॅनलनं केलेली आहे. आणि यापुढेही या दोघांचीही मेहनत ही खूप मोठी आहे. अगदी वेळ काढून अगदी यथार्थ परिस्थितीचं मत मांडत असताना यांनी हे चॅनल 4 वर्ष यशस्वी वाटचाल केलेली आहे. याही पुढे ही अशीच राहील आणि हे चॅनल वरचीवर असं वृद्धिंगत होत जाईल अशी नक्कीच अपेक्षा आहे. आणि या निमित्तानं मी या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.